कुठं बघतो काय माहित यार. हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? एक नंबर. क्या बोलती कंपनी. हा, हे बघा, आम्ही आलोय प्रतापगडावर चाललो आता.
ए, धबधबा. इथं पाणी चालू आहे. हे बघा, पाणी येतो वरनं.
धबधबा लय भारी पडतंय इथं भाई.
मस्त धबधबा.
पाणी, हा पाणी पिऊ शकतो.
पूर्ण रस्त्यावर पाणी येतं.
जाईल पिऊ शकतो पाणी तुम्ही.
पिऊ पण शकतो.
हा, आणि आंघोळ पण करू शकतो.
स्वच्छ.
लय भारी पाणी लागतं प्यायला.
पनवेल सारखं नाही ना?
पनवेल सारखं भारी लागतं, पनवेलची भारी लागते.
एकदम गोड. सिडको सारखं का?
सिडकोची भारी.
सिडकोशी भारी. येडी वाकडी वाकणे तिथं. हे साल तर जरा चांगलं या, फास्ट गाडी चालू नका.
आणि आमच्यासारखे बस घेऊन या गाडी, पेट्रोल पण वाचेल, टाइम जाईल तुमचा.
आणि कृपया करून इथं नशेत येऊ नका. नशेत आले ना तर गेला खाली, भेटायला मुश्किल. आम्ही फक्त चहा चहा.
व्हिडिओ काढू.
थांब. बघू शकता आम्ही इथं करवंदे खायला आलोय. ही नदी आहे, कुठलं आहे काय माहित. इथं पुरं स्ट्रॉबेरीची बाग आहे. बघू. हाव रे, लय गोड आहेत रे. हा माझा मित्र आहे, मला ह्यो करवंद काढून देतो. बघा शकतो आता मला तो करवंद काढून देईल. लय चिंगूस आहे. <laughs> हसतो कसा. इथं कसले तो माझे आंबट लागतं इथं. फायनली आम्ही प्रतापगडावर पोहोचलेलो आहे.
हा, आता पुढं हे बघा, इथं खूप थंडी पण खूप वाजते इथे. हे बघा, हा बघा वरती प्रतापगड.
काय एखादे डुक्कर डुक्कर विकर असतात, बैल विला.
हा इथे काय इथं म्हणजे प्राणी येतात मोठे मोठाले, म्हणून इथं वाहने सावकाश चालवा. जर कोणी इकडं फिरायला येत असेल तर वाहने सावकाश चालवा,
तुम्ही
जेणेकरून आपला जीव आणि प्राणी यांचा पासून म्हणजे थोडा हे काय हरण आहे.
तेव्हा हरण आहे.
बघू शकता आम्ही आता पायथ्याशी पोहोचलोय. ही आमची गाडी प्लॅटिना. इकडनं येतो रस्ता. तुला काय बोलायचं? बोलू शकता काय बोलायचं तुला. चला आता जातो इथनं.
ए भीक माग्या, तुझ्या आईस घेल का बॅग?
तो गाईज आम्ही
माझ्या शेंगा घेऊन
शेंगा घेऊ नको, इथनं वरती जाऊ. हे बघ फणस आहे.
ने घरी.
काय वास येतो
मी येणार आहे, थांबा.
आजीने कर. आजी करवदा शेगा, करवदा शेगा. चपला आहेत इथं. घे सूरज, आयटमला पाहिजे असतील तर. हा मंदिर कुठला आहे रे?
आता वरती गेल्यावर माहिती पडेल आपल्याला.
म्हणजे तू आला नाही कधी इथं?
नाही,
मी पण फर्स्ट आलोय, हा पण फर्स्ट आलाय.
फक्त जायचा रोड आपला रस्ता रस्ता रोजचा रोजच आहे.
हां
तर इकडं कधी आलो नाही वरती.
इथनं आहे.
फायनली गाईस आम्ही आलेलो आहे प्रतापगडाला.
फायनली इथनं रस्ता पायऱ्या.
गव्हर्नमेंटच्या ताब्यात नाही. तुम्ही लोक महाबळेश्वर किंवा पाचगणी फिरताना एंट्री फी टॅक्स द्यावा लागतो ना. हा गड फिरायला एंट्री फी टॅक्स वगैरे नाही. शिवाजी महाराजांची
इथे पूर्ण म्हणजे हे काका आहेत ना, हे शिवाजी बद्दल म्हणजे असे माहिती सांगतात.
फ्री आहे, फ्री आहे. हे इथं बघू शकता तुम्ही गुफा, हे गुफा बघू शकता.
गुफा आहे बघा,
त्या काळातली गुफा येते, पाण्याची टाकी आहे तिथं.
पाण्याचे टाके.
असंच वाटतं मला. नको जाऊ आतमध्ये, सामान ठेवलं असतं.
छोटे आहे बहुतेक, लांब आहे गुफा आहे. हे बघा इथून एंट्री आहे वरती जायला.
खानाची समाधी कुठे
अफजल खानाची समाधी खाली गेली.
विचारूया, जाताना विचारू ना. बघू शकता प्रतापगड,
हे जे लिहिले ना हे नक्की वाचून जा.
बघू शकता प्रतापगड तुम्ही. इथं गाडीचं काय नाही हे ते बघू शकता. आमचा हेल्मेट मॅन चाललाय पुढं पुढं. सेफ्टी फर्स्ट, गाडी चालवताना, गाडी चालवताना सेफ्टी फर्स्ट असतंय.
बघा आता आला हा गेट आहे.
तुम्हाला काय सांगायचं आहे का गाडीबद्दल?
इथं आता मेन गेट आहे. आता इथून ना पोहोचून वरती इकडे दाखव रे. हे बघा या वरती. Let's go.
हे आमचे चालले MAHESH THAKARE.
इथे एक तोफा आहे, तोफा. इकडे तोफा बघायला. हे बघा.
दरवाजे बघू शकताय तुम्ही पहिलेचे कालाचे.
बघा ते.
थोडा गन्स पकडले दरवाजे.
नाही हे बघा
अरे त्या राजू विचारा, पण ती राजू खूप छोटी होती, अशी उभी होती.
बघू शकता महेश, आमचे महेश बघू शकताय. महेश बघा, महेश आवाज द्यायला लागले.
हा काय?
काय माहिती.
हा बघा,
बघा आता तुम्ही, फायनली आम्ही आलो त्याच्यावरती. जाताना त्या तिथं झेंड्याची इथं जाऊ गाईस. आता थोडं वरती जायचं आहे, पहिले वरती जाऊ गाईस.
वरती जायचं पाहिजे का तिकडे? पहिले वरती जातो.
व्हिडिओ आवडले असेल नक्कीच कमेंट करा.
वरती कार्यक्रम चालू आहे बहुतेक. ते काय गुफा?
बघू शकता इथं काहीतरी आहे बोलताय आमचा महेश, बोलताय काहीतरी.
हा ना?
काय आहे गाईस इथं?
हा वा, मार्ग आहे कुठला तरी जायचा,
मार्ग बंद केलेला आहे,
जायचं कुठं तरी.
बघू शकतो आपण. हे खाली गुहारी आहे, खाली निघाला. बघू शकता तुम्ही इथनं इकडनं असा बाहेर निघता यायचा पहिले पूर्वी. हे बघा ही वाट आहे, पूर्वी इथनं निघून येऊ शकताय. आमचे ते म्हैस कुठे गेले काय माहिती. बघा गाईस, बघू शकता इथं येऊन बसलाय.
काय सोपं आहे.
तुम्हाला व्ह्यू बघायचा आहे का गाईस? व्ह्यू बघायचा हे बघा,
हा बघ माकड, बघ माकड.
तो माकड बसलाय तिथं.
थांब आपण
आपले एवढी क्लिअरिटी नाही आहे मोबाईलची.
येताना माकड बघू. थांब आपण माकडाशी गप्पा गोष्ट करू, माकडाशी गप्पा गोष्ट करू.
बघू शकता तुम्ही. बोला काय बोलायचं आहे तुम्हाला. हां
त्याचा स्वभाव काय आहे आमच्या YouTube channel बद्दल ते बोलले. <laughs>
बघू शकता इथं माकडं उडी मारतात.
हे इथंच माकड आहेत या बघा, बघू आपण त्यांचा स्वभाव बघू.
हे बघा एक माकड आलंय, हे खाली बघू शकताय तुम्ही गाईस. हे बघू शकता तुम्ही, भवानी माता मंदिर आहे.